नमस्कार मंडई स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मंडई आज मोझेमायने येथे श्री सिद्धारनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे मंडई या मोजेमायनी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोविल श्ठुमायांचा नवमिंद केसरी बाकासूर देखील आला होता तर मंडई आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर नक्की कोणत्या गाटाला पाहिला व गाटाला नेमकं काय घडली ते तर मंडई आपला सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमा यांचा नवमिंद केसरी बाकासूर व कुटवरकरांचा छोटा लक्ष्मणराव गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिले मंडई या गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी बाकासूरने व लक्ष्मणरावने गाटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे तर मंडई आज बाकासूरच्या व लक्ष्मणरावच्या गाटाला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळाला आहे तर मंडई यावर तुम्हाला काय वाटते आज बाकासूर व लक्ष्मणराव आजच्या या मोझेमायनी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का करती ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या